नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे बाहीची कटिंग, जिला कॅप हाईट किती घ्यायचं आणि बाहीची उंची किती घ्यायची, कॅप हाईट किती घ्यायची आणि बाहीला आकार कसा द्यायचा. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईकसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचा जास्त वेळ न घेता छानशा व्हिडिओला छान अशी सुरुवात. हे बघा, आज आपल्याला करायची बाही कटिंग. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपण देणार आहे बाहीला आकार आणि कॅप हाईट किती घ्यायची. कॅप हाईट हा प्रश्न बऱ्याचशा मैत्रिणींना पडलेला असतो, तर अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आज आपण बाहीची कटिंग करायची आणि कॅप हाईट किती घ्यायची ते. तर बघा, आपल्याला समजा 4 आणि 5 अशी जर बाही लांबी असेल तर आपल्याला त्या बाही लांबीमध्ये अर्धा इंच वाढवायचा असतो. म्हणजे जर 5 इंचाची बाही आहे तर आपण 5.5 इंच उंची घेतली. बघू शकता तुम्ही, बंद बाजू माझ्याकडे आणि सुटे पदर पुढे समोर केले आपण. दंडघेर आहे आपला 5 इंचाचा आणि त्याच्यामध्ये मार्जिन आपण 1.25 ते 1.5 इंच मिळवायची. हे झाल्यानंतर आपण आता घडी घ्यायची आहे 7.5 इंचाची. बघा, आपल्याला 7.5 इंचाची घडी घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण इकडनं सुद्धा 5.5 इंच मोजून घ्यायचं आहे. हे मोजल्यानंतर इथून खाली आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे 2.5 इंचावरती. तर कॅप हाईट 2.5 इंचावर झाल्यानंतर आपण हा बॉक्स तयार करून घेऊया. बघा, इथे आपला 2.5 इंच आहे आणि हा बॉक्स तयार केल्यानंतर तुमच्या पटकन लक्षात येईल, जिथे आपण कॅप हाईट मोजली तिथून पुढे आता ही घडी छोटी आहे, 7.5चीच घडी आहे, म्हणून आपण इथे 1.5 इंच मध्ये मोजायचं आहे. बघा, इथे 1.5 इंच मध्ये मोजलं की ही पुन्हा ही रेषा आपल्याला अशी सरळ मारायची आहे आणि इथून पुढे ह्या कोपऱ्यापर्यंत आपण ही रेषा तिरपी अशी मारून घेणार आहे. बघा, ती रेषा मारून झाल्यानंतर आपण जे दंडघेराचं माप मोजलंय तिथे सुद्धा आपण ही मार्जिनची ही रेषा टाकणार आहे आणि नंतर देणार आहे आपण बाहीला आकार. अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगितलंय. बघा, इथे कॅप हाईट आपण 2.5 इंचाची घेतली जेव्हा 4 ते 5 इंचाची बाही असते तेव्हा. नंतरून आपण इथे काय करायचं आहे, साधारण 1.25 इंच मोजलाय. 1.25 इंच मोजल्यानंतर इथून फक्त सिंपल आपल्याला हा आकार असा द्यायचा आहे. बघा, फक्त आपण असा आकार इथे दिलाय. तर तो आकार दिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही कटिंग करून घ्यायची बाहीची. बघा, जशी आपण ही रेष मारली तशीच आपल्याला ही बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. बघा, आता ही कटिंग झाल्यानंतर जिथे आपण हे 1.5 इंच माप जे टाकलेलं होतं तिथे पुन्हा एक पॉईंट टाकला आणि हा एक पदर उचलून घ्यायचा आणि ह्या पॉईंटजवळ असा ठेवायचा. बघा, अगदी सोप्या पद्धतीमध्ये या पॉईंटजवळ ठेवल्यानंतर फक्त आपल्याला काय करायचं, बाही अशी मागे प्रेस करायची. प्रेस केल्यानंतर आपल्याला फक्त इथे काय करायचं, याच्या कडेने असा पुन्हा एक आकार द्यायचा आहे. तर बघा, हा आकार दिल्यानंतर आपल्याला जो आकार आपण आत्ता दिला आहे तोच आपल्याला घ्यायचा आहे कट करून.
बघू शकता तुम्ही, आपण असं सुंदर असं बाहीचा आकार हा कट केला आहे आणि छान अशी आपली बाही तयार झालेली आहे. तर बघा, काही जास्त मोजमाप न करता आपण सुंदर असा बाहीला आकार दिलेला आहे. तर ही आपली झाली 4 ते 5 इंचाची बाही. 4 ते 5 इंच जेव्हा बाही असते तर तेव्हा आपण इथे कॅप हाईट 2.5 घ्यायची असते आणि हा आकार इथे आपण जो दिला, इथे अंतर जे मोजले हे 1.5 इंच मध्ये घेऊन आणि इथे आकार दिलेला आहे. तर बघा, ती सुंदर अशी आपण ती बाही काढली. नंतरून आपल्याला जेव्हा 6, 7, 8 म्हणजे 10 इंचापर्यंत, साधारण 6 ते 10 इंच जेव्हा आपली बाहीची लांबी असते 6 ते 10 इंच, तेव्हा काय करायचं आहे, समजा आपली 10 इंचाची बाही लांबी तर आपण काय करायचं, अर्धा इंच त्याच्यात मिळवायचं, म्हणजे किती झालं 10.5. इकडनं सुद्धा 10.5 असं मोजून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला घडी घ्यायची आहे. बघा, आपण 8.25 इंचाची घडी घेतलेली. त्याच्यानंतर इथून कॅप हाईट घ्यायची आपल्याला 3 इंच. बघा, इथे 3 इंच कॅप हाईट घेतली. नंतर इथून आपल्याला 2 इंच मोजायचं मध्ये. 2 इंच तिथे मोजल्यानंतर आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे आता 5.5 इंचाचा. बघा, 5.5 इंचाचा आपण दंडघेर घेतला, 1.25 इंच त्याच्यात मार्जिन मिळवली आणि आपल्याला ही बाहीची जो म्हणजे जी रेषा आहे ते आपण आखून घेऊया, बॉक्स तयार करून घेऊया आणि म्हणजे काय होईल तुम्हाला समजायला सोपं जाईल. तर बघा, हे 2 इंच आपण मध्ये घेतलेलं आहे अंतर आणि इथून ही तिरपी रेषा आपल्याला मारायची आहे. ज्याप्रमाणे आपण त्या बाहीला आकार दिला त्याचप्रमाणे याला सुद्धा आपल्याला आकार द्यायचा आहे. तर इथून आपण किती मोजायचं आहे, 1.5 इंच. इथे 1.5 मोजलं की इथून पुढे आपल्याला काय करायचं आहे, बघा ह्याप्रमाणे फक्त सिंपल असा आपल्याला द्यायचा आहे आकार. हा आकार दिल्यानंतर आपल्याला हेच आहे हे कट करून घ्यायचं आहे. बघा, अगदी छान असं हे आपण कट करून घेणार आहे. आणि हे कट केल्यानंतर इथे आपण जो 2 इंचमध्ये घेतला आहे तिथे पुन्हा एक पॉईंट टाकायचा आहे. हा वरचा भाग जो उचलून घ्यायचा आहे आणि इथे ठेवायचा आहे. इथे ठेवल्यानंतर हे असं फक्त मागे प्रेस करायचं आहे आणि पुन्हा एकदा याच्या कडेकडेने आपल्याला ही रेषा मारून घ्यायची. बघा, ही रेषा मारून झाल्यानंतर आपल्याला जी रेषा मारली तीच घ्यायची आहे कट करून. बघा, आपण ते कट केलं आणि सुंदर असा आपला बाहीला परफेक्ट असा आकार तयार झालेला आहे. अगदी छान असा आकार आपल्या बाहीला तयार झाला आहे. तर कुठेही जास्त म्हणजे मोजमाप न करता आपण बाहीला सुंदर असा आकार दिलेला आहे.
तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, समजा 11च्या पुढे बाहीची उंची असली, समजा आता काही काही बायका उंच असतात तर मग त्यांना बाहीची लांबी पण जास्त घ्यावी लागते, म्हणजे 11 घ्यावी लागते, कोणाकोणाला 12ही घ्यावी लागते. तर तेव्हा काय करायचं, समजा 11 किंवा 11.5 जर बाहीची लांबी असली तर आपल्याला अंतर घ्यायचं आहे 12 इंच, म्हणजे अर्धा इंच मिळवायचं आहे त्याच्यात. अर्धा इंच मिळवल्यानंतर आपण घडी घेणार आहे 8.5ची. 8.5ची घडी घेतली म्हणजे तुमचं जे काही माप येईल तेवढी घडी आपण घ्यायची आहे. आणि इथे सुद्धा आपण 11.5 मोजून घेऊ, सॉरी 12 मोजून घेऊ. इथे पण आपण 12 मोजलेलं आहे, इकडनं पण आपण 12 मोजलं आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे मोजायचं आहे 3.5 इंच. बघा आता आपण 11च्या पुढे जेव्हा बाही लांबी जाते तेव्हा त्याची कॅप हाईट आपल्याला घ्यायची आहे 12 इंच, 3.5 इंच आणि त्या कॅप हाईटपासून आपल्याला मध्ये घ्यायचं आहे 2 इंच. पुन्हा एकदा जशी आपण 10ची बाहीची कटिंग केली तशीच याची करायची आहे. बघा आपण आता हा चौकोन तयार करून घेऊया. ही तिरपी रेषा पण मारून घ्यायची आहे. नंतर आपला दंडघेर आहे 5.5 इंचाचा. बघा हा दंडघेर आहे 5.5 इंचाचा आणि 1.25 इंच त्याच्यात मिळवायची मार्जिन. 1.25 इंच मार्जिन मिळवली. नंतर ही तिरपी रेषा आपण मारून घ्यायची आहे. नंतर आता ह्या आडव्या रेषेवरती 2 इंच 1.5 इंच मोजायचं आहे. 1.5 2, 2 तर नाही मोजायचं, 1.5च मोजायचं आहे. 1.5 मोजलं की परफेक्ट असा बाहीचा आकार तयार होतो. हे बघा इथे 1.5 इंच आपण मोजलं आहे आणि इथून पुढे आपल्याला फक्त हा आकार असा द्यायचा आहे. हा आकार दिल्यानंतर आपल्याला ही कटिंग करून घ्यायची. बघा ही कटिंग केल्यानंतर नंतरून आपण हा पेपरवरती उचलायचा आहे आणि जे 2 इंच आपण मध्ये मोजलं तिथे एक पॉईंट टाकून हा पेपर इथे पुन्हा एकदा असा ठेवायचा आहे. हे ठेवल्यानंतर फक्त मागे हे असं प्रेस करायचं आणि याच्याकडेने ही रेष मारून घ्यायची. ही रेष मारल्यानंतर जी रेष आपण मारली तीच आपल्याला घ्यायची आहे कट करून. बघू शकता तुम्ही अगदी सुंदर असा आकार तयार झाला आहे. तर कुठेही आपला आकार चुकलेला नाही आहे. तर अगदी व्यवस्थित आपण असा परफेक्ट असा बाहीला आकार दिला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे म्हणजे तुमच्या लक्षात येईल बाहीला आकार कसा दिला आहे. हे बघू शकता तुम्ही तीनही बाही ह्या आपल्या तयार झालेल्या आहेत. अगदी छान अशा आपण बाहीची कटिंग केलेली, परफेक्ट असा आकार बाहीला आलेला आहे. तर अजूनही कुणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईकसुद्धा करा, म्हणजे काय होईल रोजचे नवीन व्हिडिओ जे येतात त्याचं नोटिफिकेशन पहिले तुम्हाला येईल. अशा छान छान व्हिडिओ घेऊन आपण रोजच येतो, तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे.
आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगायचं आहे आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितलं बाहीला आकार कसा द्यायचा तो. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. असे छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.